नमस्कार, मी स्नेहा. आपण पाहताय साम टीव्ही सेक्स एक सुखी जीवनाचा मंत्र डॉक्टर विजय दहिफळे यांच्यासोबत या कार्यक्रमाच्या आणखी एका नवीन कोऱ्या लाईव्ह भागामध्ये तुम्हा सगळ्यांचं मी स्वागत करते. मंडळी, सेक्स हा आपल्या सगळ्यांच्याच जीवनात महत्त्वाचा आहे, परंतु तो केवळ शारीरिक आनंदापुरताच, समाधानापुरताच मर्यादित नाही, तर त्याचे खूप सारे आयाम आहेत. तसंच एकमेकांच्यात असलेली स्त्री आणि पुरुष या दोघांमधली निरोगी बांधिलकी हे सुद्धा त्याचंच एक प्रकी प्रतीक आहे आणि ही बांधिलकी ही निसर्ग नियमानुसारच आहे. तसंच लैंगिक समस्यांचे किंवा लैंगिक शिक्षणाचं शिक्षणाचं महत्त्वसुद्धा आपल्याला या कार्यक्रमाच्या माध्यमातून आम्ही वेळोवेळी सांग सांगत असतो. लैंगिक संबंधांचे सुद्धा शारीरिक आणि भावनिक तसंच सामाजिक आणि मानसिक पातळीवर खूप वेगवेगळे आयाम आहेत आणि याचे आरोग्यासाठी खूप महत्त्वाचे फायदे आहेत आणि त्यामुळे ते काय आहेत, त्यांच्या मागचा दृष्टिकोन काय आहे, वैज्ञानिक दृष्टिकोन काय आहे हे सांगण्यासाठी आमचा हा मंच आहे. या मंडळ या मंचावर आपण याआधी विविध महत्त्वाच्या विषयांवर डॉक्टरांकडनं शास्त्रोक्त माहितीसुद्धा जाणून घेतलेली आहे. मग योगा, म्युझिक, झुंबा, सेक्स, धूम्रपान किंवा मद्यपान अशा अनेक विषयांवर डॉक्टरांनी आपल्याला शास्त्रशुद्ध आणि सहज शैलीत मार्गदर्शन केलेलं आहे. आणि आज सुद्धा एका महत्त्वाच्या विषयावर आपण डॉक्टर विजय दहिफळे यांचं मार्गदर्शन घेणार आहोत. मात्र सुरुवात करण्याआधी डॉक्टर विजय दहिफळे यांच्याविषयी जाणून घेऊयात एका व्हिडिओ क्लिपच्या माध्यमातून. डॉक्टर विजय दहिफळे हे एक सुप्रसिद्ध सेक्सोलॉजिस्ट, युरोलॉजिस्ट आणि अँड्रॉलॉजिस्ट आहेत. डॉक्टर विजय दहिफळे यांचे क्लिनिक संभाजीनगर, हैदराबाद, दिल्लीमध्ये द्वारका आणि पुणे येथे आहेत. त्याचबरोबर नवी मुंबईमध्ये नेरूळ, खारघरमध्ये मेडिकोर हॉस्पिटल, ठाणे, दादर, अंधेरी, कल्याण, नाशिक, नागपूर, अहमदाबाद आणि दुबईमध्ये सुद्धा त्यांचे क्लिनिक्स आहेत. डॉक्टर विजय दहिफळे हे नेहमीच देशविदेशात कॉन्फरन्सेस आणि सेमिनार्ससाठी जात असतात आणि सेक्सबाबतच्या सगळ्या समस्यांवर मार्गदर्शन करत असतात. तर वयाच्या पन्नाशीच्या उंबरठ्यावर असताना कसं असावं आपलं सेक्स लाईफ याविषयी आपण जाणून घेणार आहोत आणि त्यासाठी डॉक्टर पुन्हा एकदा आपल्या साम टीव्हीच्या स्टुडिओत दाखल झालेले आहेत. त्यांचं स्वागत करूया. डॉक्टर, स्वागत तुमचं.
नमस्कार.
मंडळी, लैंगिक समस्या सगळ्यांना असू शकतात आणि वयाच्या कोणत्याही टप्प्यावर त्या उद्भवू शकतात, पण त्याचा स्वीकार करणं हे सगळ्यात महत्त्वाचं आहे बरं का. आणि त्याहीपेक्षा महत्त्वाचं आहे त्याच्यावर योग्य तज्ज्ञ डॉक्टरांकडनं योग्य ते वैज्ञानिक पद्धतीनं उपचार करून घेणं. कारण लैंगिक समस्या जर सोडवल्या नाहीत ना तर त्याचा परिणाम आपल्या पुढील जीवनावर होऊ शकतो.
सरांच्या ठाण्याच्या क्लिनिकमध्ये सुद्धा असाच एक तरुण आपल्या भाऊजींसोबत आला. हा तरुण अतिशय चिंताग्रस्त होता. दिसायला तर अतिशय देखणा होता, शिकलेला होता, मात्र कसली तरी चिंता त्याला सतावत होती. खरं तर या तरुणाला दोन्ही बाजूंचे अंडाशय नव्हते आणि तसंच त्याला कमजोरीची लैंगिक समस्या सुद्धा होती आणि त्यामुळे लग्नाच्या केवळ चार पाच महिन्यांमध्येच त्याची पत्नी त्याला सोडून माहेरी निघून गेली होती. कारण काही दिवसातच त्याच्या पत्नीच्या हे लक्षात आलं होतं की त्याला अंडाशयच, दोन्ही बाजूंचे अंडाशय नाही आहेत आणि त्यामुळे आपल्या भविष्यात आपल्याला कदाचित या माणसाकडनं संतती सुख नाही लाभणार याची चिंता तिला सतावू लागली आणि भीतीनं ती निघून गेली आणि त्यामुळे या तरुणाचे पालकसुद्धा चिंताग्रस्त झाले होते. तसंच सरांनी आधी या तरुणाला सगळी त्याची मेडिकल हिस्ट्री विचारली, तसंच त्याला व्यवस्थित तपासलं, सरांनी त्याचं समुपदेशन केलं आणि त्यावर उपचार सुरू केले, सर्जरी सुद्धा केली अंडाशयाची आणि त्यामुळे आता हा तरुण समस्यामुक्त झालेला आहे आणि त्याचा त्याचं वैवाहिक आयुष्य जे आहे, वैवाहिक जीवन ते सुद्धा अतिशय सुखकर झालेलं आहे. डॉक्टर, काय सांगाल या सगळ्याबद्दल? सगळ्यात महत्त्वाचं डॉक्टर यात हे होतं की या तरुणाने हे मान्य केलं आणि मुळात तो तुमच्याकडे यायला तयार झाला.
हो, पण सर्वात महत्त्वाचं त्या पलीकडची गोष्ट अशी आहे की अठ्ठावीस वर्ष होईपर्यंत त्याला हे माहीत नाही की अंडाशय हे खाली असतात का आतमध्ये असतात. आणि हा सेक्स एज्युकेशन अवेअरनेस आणि सेफ्टी म्हणून तो या ठिकाणी येतोय. सांगूया आपण. सर्वप्रथम आपल्या जगभरातील साम टी व्हीच्या ह्या सुखी जीवनाच्या मंत्राच्या लाईव्ह भागामध्ये मनापासून स्वागत. आणि अशी अडचण आल्यानंतर स्वतःहून हे नातेवाईकांसोबत तुम्ही पुढे येता आणि ती समस्या सॉल्व्ह करता, त्याबद्दल देखील तुमचं अतिशय मनापासून कौतुक. या ठिकाणी अठ्ठावीस वर्ष होईपर्यंत तुम्हाला स्वतःची ॲनाटॉमी, स्वतःची फिजिओलॉजी, स्वतःची बायोकेमिस्ट्री, म्हणजे भले तुम्ही प्रोफेशननी काहीही राहा पण बेसिक नॉलेज असणं का आवश्यक आहे. तर या ठिकाणी कोणाची चूक म्हणता येईल? हे बघा, या ठिकाणी मुलांनी जर लग्ना अगोदरच मला अंडकोश नाहीत, अंडाशय नाही म्हणून अगोदरच दाखवलं असतं तर ही वेळ आली असती का?
खरंच ना.
म्हणून ह्या सेक्स एज्युकेशनचा हा जो डायस आहे सुखी जीवनाच्या मंत्राचा, यांनी कुठंतरी हे त्यांना नॉलेज दिलेलं आहे ना, ज्यामुळे ते अप्रोच झालेत. आजच्या ह्या पूर्ण सेशनमध्ये असे बरेच प्रश्न आपल्या दर्शकांचे आणि अशा स्टोरीज पण पाहूया.
नक्कीच. तर म्हणूनच तुमच्या लैंगिक समस्या जर असतील ना तुम्हाला, तर त्या सगळ्यात आधी मान्य करा, त्याबाबत व्यक्त व्हा. कोणत्याही प्रकारचा संकोच या समस्या आपल्याला आहेत हे स्वीकारण्यासाठी मुळात बाळगला नाही पाहिजे, कारण अशा जर समस्या तुम्ही दाबून ठेवल्या तर त्याचा परिणाम नक्कीच तुमच्या वैवाहिक आयुष्यावर होऊ शकतो आणि पुढे भविष्यात हे तुमच्या चिंतेचं सगळ्यात महत्त्वाचं कारण ठरू शकतं. तसंच आरोग्यासंबंधितल्या सुद्धा अनेक अडचणी यामुळे उद्भवू शकतात. त्यामुळे अशा प्रकारच्या समस्या जर तुम्हाला असतील तर तुम्ही डॉक्टर विजय दहिफळे यांना भेटू शकता. सरांची जी महाराष्ट्रभरातली वेगवेगळ्या ठिकाणची क्लिनिक आहेत, मग संभाजीनगर, नेरूळ, दादर, ठाणे, कल्याण, तसंच नाशिक, नागपूर, नवी मुंबईमध्ये खारघर इथे मेडिकवर हॉस्पिटलमध्ये सुद्धा डॉक्टर असतात, तिथे तुम्ही जाऊ शकता आणि सरांचं समुपदेशन घेऊ शकता. आणि आत्ता जर तुमच्या मनात कोणत्याही प्रकारच्या शंका, प्रश्न असतील तर तुम्ही नक्कीच, किंवा तुमच्या काही समस्या असतील त्याबद्दल तुम्ही आमच्या कार्यक्रमात थेट फोन करून डॉक्टरांशी बोलू शकता. आणि त्यासाठी आमचा स्टुडिओ क्रमांक लिहून घ्या. आमचा स्टुडिओ क्रमांक आहे शून्य दोन दोन सहा नऊ तीन शून्य दोन चार चार चार. चला तर मग आता चर्चेला सुरुवात करूया. आणि माझ्या प्रश्नाआधीच आपल्या प्रेक्षक नेहमीच्या संध्या उभाळे त्यांनी कॉल केलेला आहे, त्यांचा प्रश्न घेऊया आपण.
नक्कीच नक्कीच, हो हो घेऊया नक्कीच, चालेल.
संध्याजी, विचारा प्रश्न.
नमस्ते सर.
नमस्ते संध्याजी, बोला.
कमजोरीसाठी पेनाईल इम्प्लांट केल्यानंतर संबंध ठेवताना योनीला काही इजा होऊ शकते का आणि काय काळजी घ्यावी याबद्दल सांगा सर.
वा, एक्सलंट क्वेश्चन. म्हणजे मी नेहमी काय म्हणतो की तज्ज्ञांकडे जाताना, सेक्सॉलॉजी युरॉलॉजी अँड्रॉलॉजीकडे जाताना पार्टनरला सोबत घेऊन जा.
घेऊन जा.
कारण आपण एखादी प्रोसिजर करून जायचं, काही एखादं इक्विपमेंट घेऊन जायचं आणि घरी गेल्यानंतर न सांगता केलं तर मग भांडणं सुरू. सांगूया आपण या ठिकाणी मित्रांनो महत्त्वाची गोष्ट सांगतो की आता खरं म्हणजे आपला शो सुरू झाल्यापासून पिक्चर बदललेला आहे. आता जोडप्याने आपल्याकडे सगळेजण येत आहेत, म्हणजे तो समंजसपणा, एक प्रकारचा वार्तालाप, एक प्रकारचं संभाषण ह्या जोडप्यामध्ये असणं आवश्यक आहे तुमच्या पर्सनल लाईफबद्दल. आता हे काय विचारतायत, बरोबर, समजा काही कारणामुळं पतीनं समजा पार्टनरला समजा एक कमजोरी होते आणि इम्प्लांट समजा केलं, आपण ह्यांनी इम्प्लांट एकट्यासाठी केलं का? किंवा कुठलीही प्रोसिजर जेव्हा आपण ह्या मंचावर डिस्कस करतो ही एकट्यासाठी असते का? नाही ना. मग या ठिकाणी समोरच्याला काळजी आहे ना, म्हणजे तुम्ही असं काहीतरी मध्ये सिलिकॉन इम्प्लांट टाकून येणार आणि आल्यानंतर मग काही क्रिया करताना मग त्यांच्या मनामध्ये मला विचारतात, अहो सर तुम्ही ते करून देताय त्यांना अशा पद्धतीने, पण मला काही पेन झाला तर, मला काही इजा झाली तर, मला कसल्या प्रकारचं त्या ठिकाणी डॅमेज किंवा इंजुरी झाली तर मग काय करा. तर सहसा अशा पद्धतीने इव्हन इम्प्लांट टाकलेले हे कळत देखील नाही. ते सिलिकॉनचे अतिशय स्मूथ असलेले, त्यात वेगवेगळे प्रकार आहेत, इन्फ्लेटेबल आहे किंवा त्याला आपण रिजिड किंवा सेमी रिजिड इम्प्लांट देखील म्हणतो. बऱ्याचदा इनिशियली त्यामध्ये कडकसरचा स्ट्रॉंग पहिल्यापेक्षा असल्यामुळं काही वॉटर बेस लुब्रिकंट आहेत, काही सिलिकॉन बेस आहेत, काही नॅचरल आहेत किंवा अशा प्रकारचे लुब्रिकंट वापरून जर त्यांनी क्रिया केली तर नक्कीच त्यांना काही त्रास होणार नाही, नक्कीच त्यांना काही काळजी करत नाही. पेनाईल इम्प्लांट केलं तरी समजणार नाही आणि कसल्याही प्रकारचा त्रास पार्टनरला होणार नाही. पण आपल्या पार्टनरला विश्वास घेऊनच हे करायचे.
नक्कीच डॉक्टर, आणखी एक फोन आलेला आहे, संभाजीनगरवरनं बोलतायत सरवर खान, त्यांचा कॉल घेऊया आपण.
चल घेऊया.
सरवर, विचारा प्रश्न तुम्ही.
हा बोला.
हां, प्रश्न विचारा तुमचा.
हा, माझा प्रश्न असा आहे मॅडम, ते कधी कधी जरा हे करायला प्रॉब्लेम येतो मॅडम.
हां. हं, हं.
अच्छा, मला एक महत्त्वाची गोष्ट सांगा, वय काय तुमचं?
वय सदोतीस वर्ष आहे.
बर, अच्छा, तुम्हाला काही कमजोरी, शीघ्रपतन, लहान लिंग काय वाटतं तुम्हाला?
थोडा अशक्तपणा हे वाटतं.
बर, तुम्हाला काही कठोरता येत नाही आणि व्यवस्थितपणे क्रिया करायला अवघड जातं तुम्हाला, बरोबर आहे?
हो हो मॅडम.
ठीक आहे, ठीक आहे, सांगूया तुम्हाला याला काय करायचं ते. हे बघा, हे प्रश्न का महत्वाचे? सदुतीसाव्या वर्षात ही गोष्ट घडते आणि मग या ठिकाणी काय करायला पाहिजे, समोरचा पार्टनर हा त्रस्त होतो, कारण पार्टनर त्यांच्यापेक्षा आपकी आपल्याला छान पाच दहा वर्षांनी लहान पाहिजे असतो ना, म्हणजे त्यांचं वय किती असेल, वीस बावीस.
घडतीये. हं.
सांगूया आपण. मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही सहजपणे इतक्या ओपनली हा प्रश्न या डायसवर विचारला त्याबद्दल अभिनंदन. का हे तुम्ही एकटेच आहात का? नाही, तुमच्यासारखे लाखो आहेत. बरं, असं होतं का ह्या कमी वयामध्ये? हे बघा, हे वयाची रेंज जर तुम्ही माझ्याकडे पाहिली ना, बावीस वर्षापासून ते पंच्याऐंशी वर्षापर्यंत आहे. तुमचा परफॉर्मन्स, तुमची कठोरता, तुमची इच्छाशक्ती, तुमचा टायमिंग, तुमचं ड्युरेशन, ह्या सर्व गोष्टीमध्ये तुम्ही मागं पडायला लागलेले आहात का? कामाचा भाग, स्ट्रेस फॅक्टर आहे, लाईफस्टाईल आहे, व्यसनं आहेत किंवा आणखी काही शारीरिक गोष्टीमध्ये काही टेस्टोस्टेरॉनच्या मात्रा जर कमी असतील तर अशा केसेसमध्ये ही गोष्ट होऊ शकते. समोरच्या पार्टनरने देखील समजावून घेऊन आपल्या पार्टनरला तज्ज्ञांकडे घेऊन जाऊन त्यामध्ये रिपेअर केलं पाहिजे, नीट केलं पाहिजे. खूप चांगल्या ट्रीटमेंट यामध्ये अवेलेबल आहेत. ती घेतल्यानंतर तुम्हाला खूप चांगले central acting, locally acting, peripheral acting असे मेडिसिन्स आहेत आणि गरज पडल्यास पी शॉट किंवा इम्प्लांट देखील करतात. तर तज्ज्ञांना भेटा, सेक्सॉलॉजी, युरोलॉजी, अँड्रॉलॉजीना भेटा, नक्कीच तुम्हाला काळजी करायची गरज नाही.
डॉक्टर, सलग तिसरा फोन आलेला आहे.
घेऊया, चालेल चालेल, हरकत नाही.
बुलढाणावरनं बोलतायत वैष्णवीजी. वैष्णवीजी, विचारा तुमचा प्रश्न डॉक्टरांना.
सर नमस्कार.
हां, नमस्ते जी, बोला.
हा सर, माझा प्रश्न असा आहे की माझ्या पार्टनरला डायबिटीस आहे आणि त्यामुळे त्यांना कमजोरीचा पण त्रास आहे आणि मग आम्ही दाखवलं डॉक्टरांकडे तर त्यांनी त्यांना पेनाईल इम्प्लांट ॲडवाईस केलेला आहे.
ओके ओके, बर,
तर ते करणं कितपत योग्य आहे आणि ते केल्यानंतर किती दिवस आपण संबंध ठेवले, किती दिवसांनी संबंध ठेवले पाहिजे?
अच्छा, पेनाईल इम्प्लांट्स विषयी त्यांना ॲडवाइस केलेला आहे.
हो हो हो, म्हणजे आणि आणि हे बघा, त्यांना ॲक्टिव्हिटी ही नॉर्मल गोष्ट आहे ना हो.
हम्म.
तुम्ही जसं जेवण करता, तुमच्या इतर नैसर्गिक क्रिया आहेत, समोरच्याचा प्रश्न असणं साहजिक आहे की नाही? म्हणजे तुम्ही आपलं असं टामटूम एकदम मस्त फिट होऊन याल, मग आमचं काय सांगूया ना आपण. सर्वप्रथम यांना महत्त्वाचं सांगतो की तुम्हाला पेनाईल इम्प्लांटबद्दल जागरूकता आहे, अवेअरनेस आहे, ही चांगली गोष्ट आहे. सुरुवातीला जे तज्ज्ञ आहेत सेक्सॉलॉजी, युरोलॉजी, अँड्रॉलॉजी, तुमच्या तपासण्या करून बऱ्याचदा त्या ठिकाणी काय करतात की तुम्हाला मेडिसिन काम करतात का, मेडिसिन काम नाही केलं तर पी शॉट थेरपीसारखी थेरपी देतात. ते जरी काम नाही केलं तर अशा केसेसमध्ये मग शेवटचा पर्याय आहे पेनाईल इम्प्लांट उरतो. मग ते करावं का? डायबिटीसवाल्यांनी केलं तर अहो डायबिटीसला घाबरू नका. डायबिटीस असो, बी पी असो, काही बायपास झालेला असो किंवा काहीही असो, तुम्ही काळजी करू नका, हे इम्प्लांट करता येतं.
दुसरी महत्त्वाची गोष्ट, हे इम्प्लांट केलेलं कळत देखील नसतं, पण जेव्हा पार्टनर संबंध करतो त्यावेळेला काही त्रास होतो का? त्रास देखील होत नाही. पण किती दिवस थांबायचं? इम्प्लांट केल्यानंतर कमीत कमी चार ते सहा आठवडे म्हणजे दीड महिन्यापर्यंत तुम्हाला वेट का करायचं आहे, ते इम्प्लांट सेट झालं पाहिजे आणि सेट झाल्यानंतर तुम्ही आरामात तुम्ही संबंध ठेवू शकता. खूप सुंदर प्रश्न जो आपण सर्वांना विचारायचा असेल, तुमचं मनापासून अभिनंदन.
अ, बीडवरनं सलग चौथा फोन नीना सोनी यांचा.
व्हेरी गुड, घेऊया घेऊया या.
अ, नीनाजी विचारा, डॉक्टरांना प्रश्न विचारा.
नमस्कार सर.
हं.
नमस्ते जी, बोला.
सर, पेनाईल इम्प्लांट सर्जरी केल्यानंतर नैसर्गिक पद्धतीने प्रेग्नन्सी राहू शकते का आणि ते कसे, त्याबद्दल माहिती द्या.
वा वा, क्या बात आहे.
अच्छा, हा महत्वाचा प्रश्न आहे प्रेग्नन्सी संदर्भातला.
<laughs> बघा, एक आणखी आपल्या ह्या मंचाची एक खूपसुरती म्हणा किंवा एक आकर्षण असं आहे की जो टॉपिक दिला त्या टॉपिकला अनुसरून म्हणजे आज पेनाईल इम्प्लांटच्या सर्व शंका दूर होतील.
त्याच्याशी संबंधित लगेच प्रश्न येतात, खरंय. हम्म, हम्म.
म्हणजे साहजिक आहे ना हो.
हम्म, हम्म.
मला बरेच जण म्हणतात मध्ये तर इम्प्लांट टाकलं, एवढं छोटंसं अवयव असतो, इम्प्लांट टाकलं, कुठनं युरिन येणार, कुठनं वीर्य येणार आणि कशी प्रेग्नन्सी होणार, सांगूया आपण. हे बघा, इम्प्लांट जेव्हा करतो ॲनाटॉमिकली कुठे टाकलेलं असतं ते आपल्या त्या ठिकाणी जो लिंगाचा भाग असतो, वरच्या साईडला दोन कार्पोरा कॅव्हर्नोजा असतात, खाली कार्पोरा स्पॉन्जिओझम असते ज्यामधनं की तुमची मूत्रनलिका जात असते. मग वरच्या बाजूला फक्त त्या ठिकाणी जी स्पेस आहे त्यामध्येच इम्प्लांट टाकलं जातं. मग आपण खालच्या वीर्यवाहिनी किंवा मूत्रवाहिनीला आपण धक्का लावला का नाही? मग उलट अशा केसमध्ये ज्याला कमजोरी आहे त्यामुळं मूल होत नसेल, त्यांना क्रिया करता येत नसेल, उलट तर हे टाकल्यानंतर आणखी सोपं झालं. मग रेग्युलरली त्यांनी समागम तरीसुद्धा सांगतो, इम्प्लांट टाकल्यानंतर आठवड्यातनं दोनदाच आपल्याला ते करायचं असतं मिनिमम. कारण कसं आहे बघा, शेवटी ते कृत्रिम गोष्ट आहे, त्याला पण जपलं पाहिजे. त्यातनं वीर्यस्खलन होणं, त्यातनं वीर्य बाहेर पडणं, त्याचबरोबर युरिनला कसल्याही प्रकारचा त्रास न होणं आणि महत्त्वाचं सिमेन देखील त्याला ऑर्गॅझम होऊन नॉर्मल पद्धतीने हे बाहेर पडतं. आणि त्याचं डिपॉझिशन जेव्हा तिकडनं समजा जे ओहम आलेलं असेल त्यावेळेला जर हे प्रॉपर त्यांनी ॲक्ट केला तर अशा वेळेला माझ्याकडे अशा काही केसेस आहेत की कमजोरीमुळं अगोदर बाळ होत नव्हतं, पण इम्प्लांट केल्यानंतर त्यांना अतिशय सुंदर बाळ झालेले आहेत आणि त्यांचं फॅमिली लाईफ हे अतिशय आनंदी पद्धतीने जगतायत. खरा सुखी जीवनाचा मंत्र सुरू झालेला आहे, त्यामुळे ह्यांना अजिबात काळजी करायची गरज नाही.
नक्कीच बाबा, अतिशय सुंदर सर.
या,
अ, आणखी एक फोन आलेला आहे निलेश यांचा.
व्हेरी गुड, घेऊया.
अ, निलेशजी विचारा प्रश्न.
सर नमस्कार.
नमस्कार जी, बोला निलेश.
निलेश पाटील बोलतो पनवेलवरून.
गुड, व्हेरी नाईस. हां, ओके
माझे वय आहे तेहतीस. मला एक मुलगी आहे दोन वर्षाची लहान.
ओके,
आणि शीघ्रपतन होतं सर जरा लवकर,
बरं. तरी तरी टायमिंग मला लवकर म्हणजे किती सांगता येईल?
साधारणतः एक दोन ते तीन मिनिटात,
दोन ते तीन मिनिटात. म्हणजे काही कारणामुळे किती वर्षापासून आहे?
एक साधारणतः एक दोन तीन वर्षापासून.
बरं, काही स्मोकिंग, ड्रिंकिंग किंवा काही डायबिटीज, बी पी वगैरे काही आहे?
काहीच नाही, काहीच नाही.
बरं, काही पहिलं सवय होती हस्तमैथूनची वगैरे?
काय म्हणताय?
हस्तमैथूनची काही सवय होती अगोदर?
हां, थोडंफार.
चालेल चालेल, सांगूया तुम्हाला. हे प्रश्न मला विचारणं आवश्यक असतं कारण हिस्ट्री अतिशय महत्त्वाची असते, कारण फिफ्टी पर्सेंट नाही सेवन्टी पर्सेंट डायग्नोसिस हिस्ट्रीवर असतं.
हम्म. हम्म.
वय तीस आहे तरी शीघ्रपतन आहे आणि एक ते तीन मिनटं फार कमी टाईम आहे सांगूया आपण.
अगदी अगदी.
मग यामुळं आपला पार्टनर हा अतिशय त्रस्त असतो. आपल्याकडे कुणी म्हणजे आपल्या पार्टनर म्हणजे स्पेशली स्त्रियांनी म्हणजे जे चालू आहे ॲक्ट त्याच्याबद्दल बोलायचं नाही, जे सुरू आहे ते अतिशय छान चालू आहे, किंवा अशा केसेसमध्ये काही कारणामुळे मला बऱ्याच ज्या भगिनी येऊन सांगतात, सर फक्त हा डायस उभा केल्यामुळं आम्हाला बोलता येत आहे आणि आमच्या पार्टनरला कुठंतरी अशी हक्काची जागा मिळाली की तिथं आम्ही नक्कीच त्यातनं बरे होऊ, नक्कीच सांगूया यांना.
खरंय खरं. हम्म हम्म. वा वा.
तर असा जरी त्रास असला घाबरू नका. समजा लग्ना अगोदर जरी तुम्हाला काही हस्तमैथून किंवा अशा काही सवयी असतील, लिमिटमध्ये असणाऱ्या गोष्टींनी काही प्रॉब्लेम येत नसतो, पण तरी देखील शिवाय आपली बॉडी आहे, जसं एखाद्या मशीनला सर्व्हिसिंग लागतं ना तसे बॉडीत बदल होत असतात. वय वाढलं, केस पांढरे झाले, टक्कल पडलं, चष्मा लागला, हातात काठी आली, त्याची आपल्याला काही लाज वाटते का नाही? मग शरीराला देखील हार्मोन असतात, ते कमी होतात, त्याचा वापर केल्यानंतर त्या ठिकाणी टिश्यूमध्ये बदल होतो, स्ट्रक्चरमध्ये बदल होतो, जिथे इजॅक्युलेटरी डक्ट आहेत, युरिनचा ट्रॅक्ट आहे, यामध्ये काही कारणामुळं बरेचदा ब्रेनकडं झालेला रिफ्लेक्स हा फास्ट गेल्यानंतर ते त्या ठिकाणी जास्त वेळ क्रिया करू शकत नाहीत. नॉर्मली ऑर्गॅझम किंवा तृप्ती मिळण्यासाठी कमीत कमी तुम्हाला पंधरा ते वीस मिनिटाची क्रिया जी आहे ती करावी लागते. आणि अशा केसमध्ये तुम्ही जर दोन ते तीन मिनिटात फॉल डाऊन होत असाल तर समोरच्या व्यक्तीला ऑर्गॅझम होत नाही, ती चिडते, त्या ठिकाणी बऱ्याचदा त्या क्रियेपासून दूर जायला लागते आणि मग या ठिकाणी त्या पार्टनरमध्ये अनबन व्हायला सुरू होते. त्यामुळं मित्रांनो या कंडिशनला अजिबात घाबरू नका, ॲक्सेप्ट करा की माझा टायमिंग कमी आहे. आणि हे सर्वांचा असतो लाईफ टाईममध्ये तीस वर्षापासनं ते साठ वर्षापर्यंत चाळीस टक्के लोकांना नॉर्मली ह्या क्रियेतून जावं लागतं. हा कुठल्या प्रकारचा डिसीज किंवा आजार नाही. मेडिसिननी जर कव्हरअप नाही झालं, पी शॉट थेरपी आहेत, व्हॅक्युम थेरपी आहेत, पेनाईल रिंग थेरपी आहेत, नक्कीच तज्ज्ञांना भेटा, सेक्सॉलॉजी युरोलॉजी अँड्रोलॉजीना भेटा. या त्रासातनं तुम्ही नक्की बाहेर याल आणि तुमचं पर्सनल लाईफ अतिशय सुंदर आणि चांगलं होईल.
अच्छा डॉक्टर, वय वाढतं तसं अनेक लैंगिक समस्या येतात, विशेषतः पंचेचाळीस पन्नाशी नंतर.
हो, बरोबर आहे. हो, नक्कीच नक्कीच.
तर मला पुरुषांच्या बाबतीत असं विचारायचं की ज्यांना ज्या पुरुषांना पन्नाशीच्या उंबरठ्यावर आहेत किंवा पन्नाशी झालेले आहेत, तर अशांना जर लिंगात गाठ असेल आणि कमजोरीसारख्या लैंगिक समस्या सुद्धा असतील तर सेक्स ट्रीटमेंट आपण त्यांना देऊ शकतो का?
ओके, हां, ओके, नक्कीच नक्कीच. हो, हां हां, राईट. हा अतिशय महत्त्वाचा प्रश्न, कारण आपल्या व्हॉट्सअप आणि मेलवर इतके प्रश्न आहेत की बरेच जण ते सांगावं कसं, म्हणजे लाज वाटते ना, पण लाजून उपयोग आहे का? शेवटी पार्टनर जर त्रस्त होऊन त्यामुळं जायची वेळ आली तर मग ते परवडलं, काही नीट करून घेतलेलं परवडलं? सांगूया आपण.
खरंय.
हे बघा, त्या ठिकाणी तुम्ही क्रिया करताना बऱ्याचदा काय होतं, काही मायक्रो फ्रॅक्चर्स किंवा बऱ्याचदा हस्तमैथून करताना देखील तुम्ही त्याला बेंड करणं, प्रेस करणं किंवा क्रिया करताना रॉंग हिटिंग झालं त्या ठिकाणी फ्रॅक्चर होतं. डायबिटीस असेल तर त्या ठिकाणी रक्तवाहिन्यामध्ये व्यास कमी होऊन त्या ठिकाणी पेरॉनिस प्लेगसारखे कॅल्सिफिकेशन व्हायला लागतात. मग हे कॅल्सिफिकेशन झाल्यामुळे त्या ठिकाणी लिंगामध्ये वाकडेपणा यायला लागतो. मग यामध्ये महत्त्वाचं काय सांगेल, अशी गाठ झाली तर आता काही आपल्याला ह्याचं काम नाही, पन्नाशी होऊन गेली असं नसतं. पुढं चालून त्या गाठीमध्ये आणखी हार्डनेस आल्यानंतर बेंड येणं, पेन होणं आणि समोरच्याला ॲक्ट करताना त्रास होणं या गोष्टी होतात. तर अशा केसेसमध्ये प्रायमरीली मेडिसिन काम करत नसतात. त्यामध्ये सुरुवातीला पहिल्या फेजमध्ये काही दिवस आपण अँटीबायोटिक देऊन किंवा पेनकिलर देऊन त्याला कंट्रोलमध्ये आणू शकतो. पण एकदा तो फॉर्म झाल्यानंतर त्याला इंजेक्टेबल म्हणजे पी शॉट थेरपी, यामध्ये प्लेटलेट रिच प्लाझ्मा आपण इंजेक्ट करून त्याला ओके करू शकतो. आणि त्यात जरी ते रिकवर नाही झालं तर आपण त्याला एक्सिजन करून पेरिकार्डियल एक सिंथेटिक ग्राफ्ट असतात, ते केल्यानंतर त्यामध्ये अतिशय सुंदर प्रकारे बेंडही निघून जातो, फ्लोही चांगला वाहतो. आणि नक्कीच असे जे कोणी व्यक्ती असेल ज्याला डायबिटीस आहे, बेंड आहे किंवा त्या ठिकाणी गाठ आहे, तुम्ही अजिबात घाबरू नका. प्रत्येक गोष्टीला ट्रीटमेंट आहे, ॲक्सेप्ट केलं तर आणि तज्ज्ञांना दाखवलं तर.
नक्कीच, प्रत्येक समस्येवर उपाय आहेत डॉक्टर, आणि खरं तर याच समस्यांवरचे उपाय सांगण्याचा आणि याबद्दल लोकांमध्ये जास्तीत जास्त जागृती निर्माण करण्याचा प्रयत्न आपण आपल्या शोच्या माध्यमातून करत असतो आणि तुमचा सुद्धा खूप मोलाचा सहकार्य आम्हाला यात लाभतं.
हा नक्कीच, हो, बरोबर आहे, डेफिनेटली, नक्कीच. अरे अरे धन्यवाद. हां,
आता वेळ झाली आपल्या खरं तर क्विज कॉन्टेस्टची, पण मात्र त्याआधी आपल्या आधीचे विजेते कोण आहेत ते सांगूया आपण.
येस येस येस, ते सांगायचे, नक्कीच सांगूया आपण. तर अनिल महाले नाशिकचे, अनिल महाले नाशिकचे आपल्या सेंटरला आले, त्यांनी प्रोटीन घेतलं, गिफ्ट घेतलं, आनंद व्यक्त केला. खूप दिवसापासून त्यांना भेटायचं होतं आणि तुमच्या ह्या क्विजच्या निमित्तानं त्यांना हा चान्स मिळतो हे तुम्ही मॅडमला सांगा असं त्यांनी स्पेशली सांगितलेलं आहे.
खरंय. <laughs> वा,
यांचं नक्कीच अभिनंदन. आणि आता असं सहभागी व्हायचं असेल तर चला चला हरकत नाही, बघूया आपण काय ते.
मी चिठ्ठी काढते मग त्यासाठी. बघूया आज कुठे जातोय आपण.
हा पहा पाहूया आपण ते आता तुमच्या हातात असं कोणाचं बक्षीस आहे ते, म्हणजे सर्वजण तुम्हाला धन्यवाद देतात.
हम्म, बघूया कुठे गेलोय सांगा.
बघूया आज तुम्ही मिक्स करून काढला, स्पेशल इन्स्ट्रक्शन असतात त्यांचे.
हम्म. <laughs>
बघा आता आपण सातारा, साताऱ्याला गेलो.
हम्म.
आनंद पाटील, आनंद पाटील यांचं अगदी मनापासून अभिनंदन. कुठल्या प्रश्नाला उत्तर दिले त्यांनी? या ठिकाणी समजा अशा लिंगामध्ये गाठीसारखं टेस्टिसमध्ये इपिडिडिमिसमध्ये जर गाठ असेल तर आणि कमजोरी असेल तर काय करायचं? अजिबात घाबरायचं नाही, त्यांनी उत्तर दिलेलं आहे. त्या ठिकाणी सोनोग्राफी डॉपलर केल्यानंतर त्यात काय येतं पाहणे, साधं सिस्ट असेल त्याला घाबरायचं नाही आणि असोसिएट हार्मोनल प्रॉब्लेममुळं काही अडचण असेल तर हार्मोनल थेरपी दिल्यानंतर ते नक्कीच ओके होतात, उत्तर दिलेलं आहे. आणि असं सहभागी व्हायचं असेल तर प्रश्न विचारायला लागेल.
प्रश्न विचारा आधी.
तर या ठिकाणी समजा लिंगात जर गाठ असेल तर आणि कमजोरी असेल तर काय केलं पाहिजे, याचं उत्तर तुम्हाला येत्या गुरुवारपर्यंत द्यायचं आहे. त्या ठिकाणी टेक्स्ट मेसेज करा, फोन लावा किंवा आमच्या टीमला तुम्ही सांगू शकता आणि या कार्यक्रमात सहभागी होऊ शकता. या ठिकाणी चित्रफितीमध्ये तुम्ही काही इव्हेंटचे फोटो पाहताय. येत्या अठ्ठावीस तारखेला छत्रपती संभाजीनगर येथे संत एकनाथ नाट्य मंदिरमध्ये एक इव्हेंट ऑर्गनाईज केलेली आहे आणि त्या ठिकाणी मी ॲज अ गेस्ट स्पीकर म्हणून जात आहे. ग्लोबल हेल्थ ऑर्गनायझेशन आणि रिसर्चच्या अंडर, त्याचबरोबर N S I Marathwada team यांच्या संयुक्त विद्यमाने आपण मेडिसिन फ्री लाईफ, हे बघा आजच्या काळामध्ये ह्या धकाधकीच्या काळात मेडिसिन न घेता कसं लाईफ जगता येईल, पूर्ण आजारापासून कसं दूर होता येईल आणि कसं पर्सनल लाईफ आपलं हेल्दी करता येईल, असं पूर्ण आमची टीम त्या ठिकाणी अवेलेबल आहे. सर्वांनी याचा लाभ घ्यावा. सकाळी दहा ते दोनपर्यंत अठ्ठावीस तारखेला, परत रिपीट करतो, रविवारी अठ्ठावीस तारखेला दहा ते दोनमध्ये हा ग्लोबल अवेअरनेस हा हेल्थ प्रोग्राम जो आहे ह्याला अटेंड करायचं आणि नक्कीच तुमच्या नॉलेजमध्ये भर करून बॅक टू नेचर म्हणजे निसर्गाकडे परत या आणि हे कसं येता येईल हे जर समजून घ्यायचं असेल तर ही इव्हेंट मिस करू नका आणि बाकी तुम्ही सांगू शकता.
नक्कीच. तर सर अनेक अशा खरं तर इव्हेंट्सना, अनेक अशा सेमिनार्सना जात असतात ॲज अ तज्ज्ञ म्हणून, ॲज अ गेस्ट स्पीकर म्हणून. तर तुम्ही सुद्धा अशा सगळ्या सेमिनार्सना डॉक्टरांच्या उपस्थिती लावू शकता आणि तुमच्या ज्ञानामध्ये भर पाडू शकता, कारण अनेक विषयांवर, अनेक सेक्सशी संबंधित अनेक गुंतागुंतीच्या क्लिष्ट विषयांवर डॉक्टर सखोल त्यांच्या अभ्यासाद्वारे अतिशय सुंदर असं त्या सगळ्याचा सगळ्यांचं व्याख्यान जे आहे डॉक्टरांतर्फे नेहमी सादरीकरण, डॉक्टरांचं प्रेझेंटेशन जे आहे ते नेहमी केलं जातं. डॉक्टर तुम्ही इथे आलात त्यासाठी खूप खूप आभार तुमचे.
धन्यवाद.
आता वेळ झाली आपल्या प्रेक्षकांचा सुद्धा निरोप घेण्याची, त्यामुळे आम्ही आता सध्या इथे थांबतोय.
हरकत चालेल,
मात्र पुढच्या शुक्रवारी आपण असाच एका लाईव्ह भागामध्ये नवीन कोऱ्या भागांमध्ये डॉक्टर विजय दहिफळे यांच्यासह भेटणार आहोत. तोपर्यंत इथेच थांबतोय. नमस्कार, काळजी घ्या, शुभरात्री.
नमस्कार.
आला आहे लायझॉल शक्ती, सगळ्यात दमदार, स्वच्छता शानदार.
ढोल ताशांच्या गजरात सगळे स्पर्धक बिग बॉसच्या चक्रव्यूहात शिरणार. जे चांगले वागणार त्यांची मी वाहवा करणार, पण जे वाईट वागणार त्यांची मी सगळ्यांशी वाजणार. हा सीझन गाजणार.
ग्रँड प्रीमियर अठ्ठावीस जुलै रात्री नऊ वाजता कलर्स मराठी आणि जिओ सिनेमावर.
पता है, रमी सर्कल पे टर्बो रम्मी का सिर्फ एक गेम खेलकर आप जीत सकते हो एक लग्जरी एस यू वी और एक गेम एक गेम It's true, बस एक गेम जीतकर आपको मिल सकती है एस यू वी, कार, बाइक या इनमें से कोई भी प्राइस.
एक गेम.
तो अभी जाइए और खेलिए रमी सर्कल पर.
इस खेल में आदत लगना या आर्थिक जोखिम संभव है. जिम्मेदारी से खेलें.
तूर आणि चण्यातला फरक न समजणाऱ्यांनाही माहितीये, जेमिनीच आहे भारताचा नंबर वन क्वालिटी ऑइल, जे बनवी रोजचं जेवण हेल्दी.
Don't compromise, वापरा फक्त जेमिनी सनफ्लॉवर ऑइल.
आईस पॅक दे.
फक्त आईस नाही, मूव्ह कूल थेरपी.
म्हणजे?
मूव्ह कूल, अशा जखमांवर हवी मूव्ह कूल थेरपी, जी देते आईस समान कूलिंग आणि काम सुरू करते पंधरा सेकंदांमध्ये. फक्त आईस नाही, कूल थेरपी. Move cool.
प्रत्येक वेळी डेटॉल, काही दुसरं का नाही?
आर्यनला ओळखत नाहीस ना? खोड्या करण्याशी त्याची मैत्री नसती तर काहीही चाललं असतं. रोज जर्म्सची सवारी नसती तर काहीही चाललं असतं. माती त्याची आवडती नसती तर काहीही चाललं असतं. पाऊस म्हणजे इन्फेक्शन आणि आजार. पण मुलांनी त्यांचा बालिशपणा का सोडावा? म्हणून माझ्या घरात काही दुसरं नाही चालतं ते फक्त डेटॉल. डेटॉल देतं शंभर आजार पसरवणाऱ्या जर्म्स पासून संरक्षण. आईचा विश्वास फक्त डेटॉल.
आता वापरून पहा नवा डेटॉल शॉवर जेल, दीर्घकाळ फ्रेशनेससाठी.
पूर्वी मी जिथे बघायची तिथे फक्त माझे गळलेले केस दिसायचे. मग माझ्या डॉक्टरांनी सांगितलं,
एकवीस वनौषधींचे केशकिंग आयुर्वेदिक तेल मुळापर्यंत जाऊन त्यांना मजबूत करते, केस गळणे थांबवते, नवीन केस उगवते. इंटरनॅशनल हेअर इन्स्टिट्यूट द्वारे प्रमाणित.
केश किंग भारताचा number one hair fall expert.
आता यासोबत केश किंग शॅम्पू मोफत.
आजकाल खोकला ऐकताच सगळे मागे लागतात, पण हे खोकल्याच्या मागे लागतं.
झंडू आयुर्वेदिक कफ सिरप, दहा पैकी नऊ लोकांनी मानलं की.